पण निभवलेली आहे. त्याच्यामध्ये चॅलेंजिंग रोल काय होते की ज्या पद्धतीने त्यांनी जे उपोषणं केले तसे उपोषण आपण या चित्रपटात दाखवले काय? त्यांनी एक कण सुद्धा पोटात न ठेवता उपोषणं केलेले आहे, भरपूर त्यांनी संघर्ष केलेले आहे असंही दाखवण्यात आलं आणि त्यांनी केलेलं आहे, तुम्ही पण बोलताय आणि ते तर रियालिटी सगळ्यांसमोर आहे. तर तुम्हाला सगळ्यात चॅलेंजिंग कुठला रोल होता?
चॅलेंजिंग पेक्षा भावनिक हे वाटलं की ज्यावेळेस उपोषणाचे आमचे सीन शूटिंग चालले होते त्या सिच्युएशनमध्ये जायचं होतं आणि त्या सिच्युएशनमध्ये गेल्यानंतर जे जाणवायचं स्वतःलाच, कारण मला आमच्या दिग्दर्शकांकडून सांगण्यात आलं होतं की ज्यावेळेस तुझे उपोषणाचे सीन शूटिंग होणार आहे त्यावेळेस तुला एक दिवस आधी आम्ही जेवायला देणार नाही, कारण तुझ्या चेहऱ्यावर तसे एक्सप्रेशन आले पाहिजे. म्हणजे ते सीन शूटिंग करत असताना मी फक्त एक दिवस खाल्लं नव्हतं, तर मला जो त्रास होत होता तो मला जाणवला. मी विचार केला की जरांगे पाटील 17-17 दिवस बिना अन्ना पाण्याचे कसे बसत असते, हे जे वाटलं, हे जे जाणवलं ते फार भयंकर होतं. त्याच्यामुळे जी वस्तुस्थिती होती ती फार भयंकर होती. आणि दुसरे एक मला चॅलेंजिंग असं वाटलं की ज्या सभा शूटिंग करायच्या होत्या ते तशा पद्धतीने बोलणं माझ्यासाठी प्रथमतः नवीन होतं, कारण स्टेजवर बोलणं असेल किंवा जरांगे पाटलांच्या स्टाईलने बोलणं असेल जरा चॅलेंजिंग वाटलं. पण माझी तळमळी एक कलाकार म्हणून नाही, एक माणूस म्हणून मला जरांगे पाटलांची भूमिका आवडली होती, त्याच्यामुळे ती भूमिका पार पाडताना मला सोपं गेलं.
या चित्रपटांमध्ये किती कलाकार आहेत आणि किती म्हणजे दिवस लागले याला बनवायला?
त्याच्यामध्ये मोहन जोशी आहे, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, सुरभी हांडे आहे जिला जय मल्हारमधून म्हाळसाच्या भूमिकेत आपण बघितलं. तिथंच उपस्थित श्रीनिवास पोकळे आहे, आपल्या नाळ सिनेमामध्ये तो होता चैत्याच्या भूमिकेमध्ये, जरांगे पाटलांच्या मुलाच्या भूमिकेत आहे तो. त्याच्यानंतर सोमनाथ अवघडे आहे, किशोर चौगुले आहे, संजय कुलकर्णी आहे, असे बरेच नावाजलेले कलाकार आहेत. आम्ही 45 दिवसामध्ये ह्याचं शूटिंग संपवलं. खूप इमर्जन्सीमध्ये आम्हाला 26 एप्रिलला रिलीज करायचा होता, पण आम्हाला पुढे ढकलायला सांगितलं.
संघर्ष
अभी जो चल रहा है उसके ऊपर भी है और वो जो उपोषण किया था उसके ऊपर जो वास्तववादी फिल्म है ये, इसलिए वो सब दिखाया हमने जो भी हो रहा है। लेकिन ज़्यादा वो आरक्षण का जो लड़ा है वो पिछली 15 साल से वो कर रहे हैं, वो ज़्यादा दिखाया हमने।
SMS.
नहीं बता सकते हम, लेकिन अच्छा है एंडिंग, वो नहीं बता सकते।
विधानसभा ते लढवणार आहेत आणि पुढल्या विधानसभेमध्ये ते उभे पण होणार आहे अशी पण माहिती सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने जरांगे पाटील पुढे बदलतील का? जेव्हा त्यांना सीट मिळेल ते न्याय देतील का जनतेला, जे जनता मराठाची उभी आहे?
नाही, ते आता जरांगे पाटलांचा डिसिजन आहे.
<laughs>